नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आत्मकथन आत्मकथन हा वाङ्मय प्रकार एकोणीसशे साठ नंतर मराठी साहित्यामध्ये अत्यंत जोरकसपणे आला आणि तेवढ्याच लवकर तेवढ्याच कमी काळामध्ये साता समुद्रापलीकडे गेला. मित्रांनो, आज आत्मकथनांची फार चर्चा होते आहे. खरं म्हणजे चरित्र, आत्मचरित्र आणि आत्मकथन असे तीन वेगवेगळे वाङ्मय प्रकार आपण पाहतो आहे. आपण पाहिलेलं आहे की चरित्र म्हणजे काय. खरं म्हणजे चरित्राला एक पूर्व परंपरा होती, इतिहास होता. आत्मचरित्र म्हणजे काय? आत्मचरित्रालाही एक इतिहास होता, पूर्व परंपरा होती. आणि आता पाहूया आत्मकथन. बी भाग तीनच्या साहित्य संकल्पना विचार या पुस्तकामध्ये सहाव्या सेमिस्टरला चरित्र, आत्मचरित्र आणि आत्मकथन असे तीनही मुद्दे एकाच प्रकरणामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की आत्मकथन म्हणजे काय किंवा आत्मकथनाची वैशिष्ट्ये सांगा, आत्मकथनाची प्रेरणा कोणती असते याबद्दल साधक बाधक चर्चा करा, किंवा चरित्र, आत्मचरित्र आणि आत्मकथन या तीनही वाङ्मय प्रकाराचा उहापोह करा किंवा साधक बाधक चर्चा करा. मित्रांनो, आज आपण समजून घेऊया की आत्मकथन म्हणजे काय. आता लक्षात घ्या की आपण आत्मचरित्र हे आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आपण बघूया आत्मकथन. आत्मचरित्र आणि आत्मकथन यामध्ये काही फरक आहे का? दोन्हीकडे आत्म आत्म शब्द आहे. आत्म म्हणजे स्वतः, स्वतःबद्दलचं कथन म्हणजेच आत्मचरित्र, स्वतःबद्दलचा एक इतिहास म्हणजे आत्मचरित्र, स्वतःबद्दलची घडलेली, भूतकाळामध्ये घडलेली आणि मी कसा घडलो हा जो अनुभव आहे तो अनुभव म्हणजे आत्मचरित्र. आणि आत्मकथन त्यामध्ये सुद्धा कथनच आलेलं आहे. स्वतःबद्दलचं कथन, स्वतःबद्दलची माहिती सांगणे म्हणजे आत्मकथन. मग दोघेही वा साहित्य आत्मकथन आणि आत्मचरित्र दोन्ही वाङ्मय प्रकार एकच आहे का? आणि जर एकच असते मग याला वेगवेगळे नावं का असते? मग लक्षात येतं मित्रांनो की आत्मचरित्र यापेक्षा आत्मकथन हा वाङ्मय प्रकार वेगळा आहे. आता पाहूया आत्मकथन केव्हा निर्माण होते, कसं निर्माण होते, आत्मकथनाला पूर्व परंपरा आहे का, आत्मकथनाची प्रेरणा काय आहे, आत्मकथन केव्हापासून आणि कोणी लिहायला लागलेले आहे, या सबंध गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करूया. मित्रांनो, मानवाच्या दुःखांच्या, अवहेलनांचा इतिहास आत्मकथनांमधून लिहिला जातो. बघा, आत्मकथनामध्ये काय होतं की मानवांचा दुःखांचा, अवहेलनेचा, अपमानाचा, तिरस्कृतपणाचा, माणूसपण नाकारल्याचा जो काही इतिहास आहे, खरं म्हणजे यालाही इतिहास आहे.
युगाने युगा काळापासून काही माणसांना, काही समाजाला इथल्या काही अभिजन वर्गाने माणूस म्हणून नाकारलेला आहे. कुत्र्या मांजरांना प्रतिष्ठा होती, आपल्या देवघरात उंदरांना प्रतिष्ठा होती, मांजरांना प्रतिष्ठा होती, नागाला प्रतिष्ठा होती, पण इथल्या माणसांना मात्र त्यांनी नाकारलेलं आहे. त्यांचं माणूस पण नाकारलेलं आहे, त्यांचं स्वातंत्र्य नाकारलेलं आहे, त्यांची समता नाकारलेली आहे, बंधुत्वाचं नातं नाकारलेलं आहे आणि त्यांना गुलाम केलेलं आहे. माणूस असून सुद्धा गुलामापेक्षाही बदतर जीवन त्यांना दिलेलं आहे. हा प्रदीर्घ इतिहास गुलामीचा काही लोकांनी भोगला, अनुभवला आणि काही लोक त्याच इतिहासामध्ये, त्याच जगण्यामध्ये गडप झाले. असा हा अपमानाचा युगायुगाचा इतिहास इथे आहे. आत्मकथन कोणाचं? तर जे लोक अपमानित झालेले आहे, जे लोक पीडित आहे, दलित आहे, गाळल्या गेलेले आहे, दळल्या गेलेले आहे, अशा पीडित माणसांच्या भावनांचा उद्रेक, भावनांचं आत्मकथन म्हणजेच स्वकथन किंवा आत्मकथन असं म्हणूया. मित्रांनो, आत्मकथनाला उपेक्षितपणाचं, दारिद्र्याचं, शूद्रपणाचं, अस्पृश्यपणाचं, हिणकसपणाचं एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळातल्या माणसांनी लिहिलेल्या साहित्यकृतीला आपण आत्मकथन म्हणूया. आता मित्रांनो, काल परवा आपण पाहिलं की आत्मचरित्र, आत्मचरित्राला जो कोणी आत्मचरित्र लिहितो तो कोणी आत्मचरित्रकार असेल त्या माणसाला माणूस पण नाकारल्याचं दुःख नाही आहे. तो गरीब असेल पण तरीही जातीमुळे तो श्रेष्ठ असू शकतो. इथे जातीमुळे नाकारल्याचा त्याला दुःख नाही आहे, त्याला कोणी गुलाम केलेलं नाही आहे, त्याला कोणी हिणकस वागणूक दिलेली नाही आहे. तर त्याचा जो आत्मचरित्रकाराचा जो प्रवास आहे तो प्रवास कदाचित गरिबीतून, दारिद्र्यातून मोठे होण्याचा, श्रीमंत होण्याचा आणि महामानव होण्याचा प्रवास असेल, पण आत्मकथनकाराचा हा जो प्रवास आहे तो समाजाने हिनवलेल्या घटकांमधून, समाजाने तुच्छ लेखलेल्या घटकांमधून वर येण्याचा आणि महामानव आणि महापुरुष आणि मोठा माणूस होण्याचा प्रवास आहे. दोघांच्या प्रवासामध्ये, दोघांच्या दुःखाच्या जातकुळीमध्ये मूलतः भेद आहे आणि म्हणून आत्मचरित्र हा भाग वेगळा पडतो आणि आत्मकथन हा भाग वेगळा पडतो. मित्रांनो, आत्मकथन जे आहे, आत्मकथन हे स्वांत सुखाय असते, स्वतःच्या सुखासाठी असते, पण स्वतःचं सुख आत्मकथन सामाजिक विषमतेच्या तीव्र नकारातून निर्माण होते. मित्रांनो, आत्मकथन कसं निर्माण होतं? तर आत्मकथन सामाजिक दुःखाच्या तीव्र नकारातून, जे समाजाने या समाजाला दुःख दिलेलं आहे, विशिष्ट एका समाजाने काही समाजाला दुःखी केलेलं आहे, दुःखात टाकलेलं आहे, युगायुगापासून दुःखात टाकलेलं आहे, ते युगायुगापासूनचं दुःख, युगायुगापासूनचा नकार, युगायुगापासूनचं वेदना, जी ठसठसत वेदना होती, त्या वेदनेला, त्या दुःखाला, त्या गुलामीला नकार, या नकारातून आत्मकथन निर्माण झालेले आहे.
शोषणाविरुद्धच्या विद्रोहातून आत्मकथन लिहिले जाते. विद्रोह का करतो माणूस? मित्रांनो, विद्रोह का करतो? इथे कुणालाही विद्रोह करायची चाड नाही आहे. गंमत म्हणून कोणी विद्रोह करत नाही. जे दुःख आहे, जो अपमान आहे, जे शोषण आहे, जी गुलामगिरी आहे, ती माणसाच्या जगण्यापासून त्या गुलाम जगण्यापेक्षा त्या गुलामीचं दुःख मोठं होतं. वाटतं की अशा गुलामीत जगण्यापेक्षा मरून गेलेलं बरं. आणि मरणाचे दोन प्रकार, एक तर माघार घेऊन किंवा टक्कर देऊन. आणि मग टक्कर देऊन मेलेलं शूराचं मरण. आणि म्हणून मग ती टक्कर देणे म्हणजेच विद्रोह, म्हणजेच नकार. या नकारातून आता टक्कर देणे म्हणजे समोरच्याला मारून टाकणे असा भाग नाही, तर त्याचं मत परिवर्तन करणे. आणि आम्हीही माणूस आहे ही माणसाची अस्मिता आभाळभर करत असताना आपलं माणूस पण सिद्ध करणे म्हणजेच विद्रोह. या विद्रोहातून आत्मकथन निर्माण झालेले आहे. मित्रांनो, आत्मकथन केव्हापासून निर्माण झाले? मग असं लक्षात येतं की आत्मकथन हा दळलेल्या माणसाचा, दलित माणसाचा, पीडित माणसाचा विद्रोह आहे. आता ह्या विद्रोह साहित्यामध्ये केव्हा आला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या झंझावाताने तमाम गुलाम माणसांना त्यांना गुलामीची जाणीव करून दिली. आणि जेवढा गुलाम जेवढा अन्याय करणारा दोषी असतो त्याही पेक्षा अन्याय सहन करणारा अधिक दोषी असतो. आणि म्हणून अन्यायाच्या या बेडी, गुलामाच्या या बेड्या आपण कडाकड तोडल्या पाहिजे. अस्पृश्यतेच्या, जातीभेदाच्या बेड्या या तोडल्या पाहिजे. त्यासाठी विद्रोह केला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. संघर्षाची ठिणगी या थकलेल्या, दबलेल्या, दलित माणसांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेरली. आणि हा माणूस, कालचा झोपलेला माणूस आज बोलू लागला, उठू लागला आणि स्वतःला माणूस म्हणून घोषित करू लागला. माणूसपणाच्या सिद्धतेसाठी तो संघर्ष करू लागला आणि मग तो लिहायला लागला. माणूसपणाचे बीज लिहायला लागले, माणूसपणाची अस्मिता तो आभाळभर करायला लागला. त्याचं ते लिहिणं म्हणजे आत्मकथन. हे कुठून सुरू झालं? तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने सुरू झालं. एकोणीसशे साठ मध्ये दलित साहित्याचा प्रवाह मराठी साहित्यामध्ये आला, अगदी जोरकसपणे आला. धरणाचे सगळे दरवाजे उघडे करून द्यावे आणि मोठ्या वेगाने पाणी ते नदीमध्ये प्रवाहित व्हावं आणि न तुडुंब भरून जावी, त्या पद्धतीने दलित साहित्य मराठी साहित्यामध्ये आलं, जोरकसपणे आलं, तेवढ्या वेगाने आलं आणि मराठी साहित्याची परिसीमा अशी मोठी झाली. जी अवरुद्ध झाली होती ती वाढली, तुडुंब भरलं मराठी साहित्य. खरं म्हणजे मराठी साहित्यामध्ये दलित साहित्याने एक वेगळा नवा चेव आणला, वेगळी नवी दिशा आणली, वेगळे नवे अनुभव आणले आणि मराठी साहित्य समृद्ध झालं. मित्रांनो, दलित साहित्याची आणखी कोणती प्रेरणा आहे? तर दलित साहित्याची प्रेरणा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हु आर the Shudras, शूद्रपूर्वी कोण होते, the untouchables हे ग्रंथ लिहिले, त्या ग्रंथांमध्ये आपण कसं होतो, शूद्र कसे होते आणि मग शूद्र हे शूरवीर होते, ती शूरवीरांची जमात आहे, जात आहे. आणि मग ती प्रेरणा बाबासाहेबांच्या या पुस्तकातून जी प्रेरणा मिळाली ती प्रेरणा या आत्मकथनाची आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही प्रेरणा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Who Were the Shudras, the Untouchables हे लिहिलेले ग्रंथ ही प्रेरणा आहे. आणि म्हणून आपल्याला म्हणता येते की आत्मकथन हे दलित साहित्यामधून पिडलेल्या दळलेल्या लोकांच्या अनुभवातून विद्रोह आणि नकार घेऊन आलेला वाङ्मय प्रकार म्हणजेच दलित आत्मकथन. आता मित्रांनो पाहूया की चरित्र आणि आत्मचरित्र यामध्ये काय प्रेरणा फरक आहे. मित्रांनो एक लक्षात घ्यायचं की आत्मचरित्र हा माणूस जातीने नाकारलेला नाही आहे, जातीचं दुःख त्याच्याकडे नाही आहे. तो गरीब असेल, तो दरिद्री असेल, या गरिबीतून तो मोठा झालेला आहे, प्रचंड संघर्ष करून मोठा झालेला आहे. लता मंगेशकर त्यांच्याकडे ऑलरेडी एक जातीचं वैभव होतच, पण त्यांनी जो संघर्ष केला तो प्रचंड मोठा संघर्ष आहे. त्या संघर्षातून त्या मोठ्या झालेल्या आहे आणि मग त्यांचं आत्मचरित्र होतं. शंकरराव चव्हाणांचं आत्मचरित्र होतं. मित्रांनो आत्मचरित्रकार हे केव्हा लिहिलं जातं? आत्मचरित्र केव्हा लिहितो? तर आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये लिहितो. आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये का लिहितो? तर त्याला असं वाटतं की आतापर्यंत आपण जे जिंकलं, जगलो, जे भोगलो ते प्रचंड अनुभव आपल्याकडे आहे. खरं म्हणजे आपल्याला जे अनुभव आलेले आहे, आपला जो संघर्ष आहे तो संघर्ष इतरांपेक्षा वेगळा आहे. या संघर्षामधून लोकांना काहीतरी सांगता येतं, उपदेश घेता येतो, प्रेरणा घेता येते आणि म्हणून मग इतरांपेक्षा वेगळा विशिष्ट असलेला अनुभव आपण शब्दबद्ध केला पाहिजे. केव्हा? तर आयुष्याचं पान जेव्हा पिकलेलं राहतं म्हणजे आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये तो लिहितो, कारण तोपर्यंत आलेले अनुभव तो त्यामध्ये लिहितो. म्हणून आत्मचरित्र हे आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर व्या वर्षी लिहिलं जातं. आत्मकथन केव्हा लिहिलं जातं? तर आत्मकथन लिहिणारा जो आत्मकथनकार आहे हा दलित समाजामधला आहे, पीडित आहे, गुलाम आहे, तो त्याला हिनवल्या गेला आहे, त्याला तुच्छ लेखल्या गेला आहे. त्यालाच नव्हे तर त्याच्या वडिलाला, त्याच्या आजोबाला, त्याच्या पिढीला, त्याच्या एकाच पिढीला नाही तर युगायुगाच्या मध्ये कित्येक पिढीला नाकारलेला आहे. त्याचे अनुभव हे त्याचे एकट्याचे अनुभव नाही आहे, त्याच्या वडिलांचे आहे, त्याच्या आईचे आहे, त्याच्या आजोबाचे आहे, त्याच्या समाजाचे आहे, त्याच्या पिढ्यांचे आहे, अनेक पिढ्यांचे आहे. आणि म्हणून म्हणून कमी वयामध्ये कमी वयामध्ये सुद्धा त्याच्याकडे प्रचंड अनुभव असतात, प्रचंड अनुभवाचा साठा असतो. आणि म्हणून मग तो साठा उलगडावा, व्यक्त करावा असं त्याला वाटतं. केव्हा वाटतं? तर आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर वाटतं.
मग तो एका उदाहरणार्थ वीस एकवीसव्या वर्षी त्याला आलेले अनुभव तो लिहितो, प्रचंड अनुभव आलेले असते, तो लिहितो. आणि मग पुन्हा असं वाटतं की अनुभव तर आपण लिहिले, पण याच्यापेक्षाही आपल्याकडे खूप अनुभव आहे आणि म्हणून मग आणखी आपण अनुभव लिहावे. पुन्हा तो दोन तीन वर्षाने पुन्हा आपले अनुभव लिहितो. म्हणून मग अक्करमाशी बारमाशी अशाही पद्धतीचे आत्मकथन होतात. मित्रांनो, आत्मकथन हे आयुष्याच्या ऐन उमेदीच्या काळामध्ये सुद्धा लिहिले जाते, कारण त्याच्याकडे अनुभवच तेवढे असते. ते अनुभव संपले की पुन्हा दुसरे अनुभव असेल, त्या अनुभवातून तो लिहितो. म्हणजेच आत्मकथनकार आत्मकथन हे आपल्या आयुष्यामध्ये एक दोन तीनही लिहू शकतो, कारण अनुभव जेवढे असेल, एका पुस्तकामध्ये जर ते मावत नसेल तर त्यासाठी दुसरं पुस्तक, तिसरं पुस्तक तो लिहितो. म्हणून आत्मकथनकाराला आयुष्याच्या उत्तरार्धामध्येच लिहिलं पाहिजे असं आवश्यक नाही. जेवढे अनुभव झाले, जेवढ्या अनुभवांची परिपक्वता झाली, लिहिण्याची परिपक्वता झाली तेव्हा तो लिहितो. म्हणजे आत्मकथन हे आपल्या आयुष्यामध्ये दोन तीनही लिहिल्या जाऊ शकते. दुसरा एक फरक मित्रांनो आत्मचरित्र आणि आत्मकथनामध्ये, की आत्मचरित्रामधला जो माणूस आहे, जो आत्मकथन चरित्रकार आहे, तो मी कसा घडलो हा प्रवास दाखवतो. आणि मी घडत असताना किती संघर्ष केला, माझ्यामध्ये किती जिद्द होती, किती चिकाटी होती आणि संघर्ष करून मी कसा वर आलो, हा त्याचा वर येण्याचा, हा त्याचा मोठ्या होण्याचा प्रवास दाखवतो. तर आत्मकथनकार मी घडलो पण कोणत्या परिस्थितीमधून घडलो, ती परिस्थिती येते. आत्मचरित्रामध्ये एकटाच आत्मचरित्रकार येतो, त्याच्या भोवतालची परिस्थिती ही त्याच्यासाठी अनुषंगिक येत असते. तर आत्मकथनामध्ये जो आत्मकथनकार असतो तो तर येतोच, पण तो तेवढा महत्वाचा नसून त्याच्या अवतीभोवतीचा समाज महत्वाचा असतो. तो का लिहितो? तर किशोर शांताबाई काळे असं म्हणतात की मी किशोर कोल्हाटी समाजातून एकटा शिकलोय, शिकून आज डॉक्टर झालोय, पण माझ्यासारखे कित्येक किशोर आजही समाजामध्ये पडलेले आहे. त्या किशोरला, त्या समाजामध्ये पडलेल्या किशोर, अशा अनेक किशोरांना प्रेरणा मिळावी, त्यांचंही उत्थान उत्थान व्हावं, त्यांचाही विकास व्हावा, त्यांच्यामध्ये जिद्द निर्माण व्हावी, म्हणून हे मी आत्मकथन लिहितो आहे. आत्मकथनकार केवळ स्वतःसाठी आत्मकथन लिहित नाही, तर समाजाला प्रेरणा मिळावी. आमच्या समाजाचं हे दुःख आहे, हे दुःख समाजासमोर, इतर समाजासमोर, जगासमोर उघडं करावं. सामाजिक तळमळीतून, सामाजिक कळवळ्यातून या समाजाचं उत्थान व्हावं या प्रेरणेतून आत्मकथनकार आत्मकथन लिहितो, तर आत्मचरित्रकार तसं लिहित नाही. दुसरं मित्रांनो एक फरक आहे की आत्मचरित्रकार काय करतो की बऱ्याचदा आत्मचरित्रकार आपल्या जीवनामध्ये आलेले चांगले चांगले अनुभव तो लिहितो आणि ते अत्यंत बेकार अनुभव असेल. माणसाच्या आयुष्यामध्ये सर्वच माणसांना चांगले आणि वाईट अनुभव येत असतात.
काहींच्या आयुष्यामध्ये चांगल्या अनुभवांची दाटीवाटी असते तर वाईट अनुभव कमी असतात, आणि काहींच्या आयुष्यामध्ये वाईटच अनुभव एवढे असतात की त्याला मरण फार प्रिय होते, जगणं त्याला नकोसे होते. जगण्याने छळले होते, मरणाने केली सुटका, ही कदाचित सुरेश भटांची कविता त्यांना लागू होते. पण दोन्हा दोघांच्याही आयुष्यामध्ये सुख दुःखाचे प्रसंग येतच असतात, असतातच. आणि म्हणून मग काय होतं की आत्मचरित्रकार सुखाचे तेवढे प्रसंग मोठे करून सांगतो आणि दुःखाचे तेवढे प्रसंग तो सांगतोय, पण त्याला तेवढी तीव्रता, तेवढं दुःख त्यामध्ये तो ओतत नाही. कदाचित आत्मचरित्रकाराला एक भीती असेल की हे दुःखाचे प्रसंग सांगितले तर आपलं व्यक्तिमत्व कुठेतरी त्याला कमीपणा येईल असं वाटत असेल, म्हणून दुःखाचे प्रसंग थोडं गाळण्याचा प्रयत्न करतो. आत्मकथनकार आत्मकथनकार तसं करत नाही. आत्मकथनकार काय करतो की जे काही दुःखाचे प्रसंग असेल, जसे असेल तसेच तो मांडतो आहे. म्हणजे जेव्हा माझी आई घरी दिसली तेव्हा ती वेगळी साडी घालून होती आणि जेव्हा त्या वाड्यावरून परत आली तेव्हा वेगळी साडी घालून होती. आपल्या आईचे लक्तर सुद्धा तो वेशीवर टांगतो, इथपर्यंत तो अनुभव लिहितो. जेव्हा किशोर शांताबाई काळे आपल्या कोल्हाट्याच्या पोरमध्ये लिहितो तेव्हा मावशांची, ती अनेक मावशी आहेत त्यांना, आई आणि मावशांची जे घडलं ते आपभीती तो सांगतो आहे. माझ्या समाजातील स्त्रिया जेव्हा उघड्यावर स्नान करतात तेव्हा त्यांना कोणी गोटा मारतो तर कोणी डोळा मारतो, आणि माझ्या समाजामधले त्यांचे भाऊ तो जर डोळा मारणारा गोटा मारणारा माणूस श्रीमंत असेल तर त्याचा त्याला मारण्याऐवजी, त्याला विरोध करण्याऐवजी त्याचे पाय चेपतो. कसा हा समाज तो लिहितो. आत्मकथनकार जो घडला प्रसंग, दया पवारांनी हे लिहिलेला आहे. आत्मकथनकार जो घडला आपल्या जीवनामध्ये जो घडला प्रसंग तो जशाचा तसा मांडतो, त्याच्यामध्ये त्याला काही कमीपणा वाटत नाही. अनुभवाशी एकनिष्ठ तो राहतो, प्रामाणिक अनुभवासोबत प्रामाणिक एकनिष्ठ तो आत्मकथनकार राहतो. आत्मचरित्रकार थोडं आपले जे वाईट अनुभव आहे तो टाकण्याचा, डावलण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आत्मकथनामधून एकटा येत नाही तर समाज येतो, समाजाचं उत्थान व्हावं ही भूमिका येते, समाजाबद्दलची कळवळ येते, समाजाबद्दलची तळमळ येते. आणि म्हणून आत्मकथनामधून एकटा व्यक्त होण्यापेक्षा तो समाज अधिक व्यक्त होत असतो. कशासाठी व्यक्त होतो तर या समाजाचं दुःख जगाला कळावं यासाठी व्यक्त होतो. मित्रांनो, आत्मकथनासंदर्भात यशवंत मनोहर म्हणतात की मराठी साहित्यात मराठी साहित्यात उपेक्षित भारतीय जीवनाची प्रथमच उगवलेली गौरवशाली वाङ्मयीन परंपरा म्हणजे आत्मकथन होय. खरं म्हणजे मराठी साहित्यामधले आणि एकूणच दलित साहित्यामधले अत्यंत प्रतिभावंत लेखक म्हणजे डॉक्टर यशवंत मनोहर. यशवंत मनोहरांनी दलित साहित्याची वैचारिक मांडणी केली आहे.
आणि ते आत्मकथनासंदर्भात असं म्हणतात की आत्मकथन हा शब्द दलित साहित्याला, दलित साहित्याचं जे उपेक्षित जगणं आहे ते जगणं जे मानलं जातं त्याला आत्मकथन म्हणण्याऐवजी स्वकथन म्हणावं. आता स्व म्हणजे आत्म, पण तरीही आत्मशब्द ते नाकारतात, कारण आत्म या शब्दामध्ये थोडं आत्मा असा संदर्भ येतो, असा वास येतो. आणि म्हणून मग दलित साहित्य किंवा एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची विचारधारा, बुद्धाची विचारधारा आत्मा हा शब्द मानत नाही आणि म्हणून मग आत्मकथन म्हणण्याऐवजी स्वकथन म्हणावं हा नवा विचार डॉक्टर यशवंत मनोहर सर मांडतात. मित्रांनो, आपल्याला असंही म्हणता येतं की आत्मकथनाला पूर्व परंपरा नाही. आत्मकथन केव्हापासून निर्माण झाले? जसं आपण म्हटलं की आत्मचरित्राला एक पूर्व परंपरा आहे, चरित्राला पूर्व परंपरा आहे. मग राजतरंगिणी असेल किंवा पाली भाषेबद्दल असेल किंवा जैनांचं असेल किंवा बुद्धघोष असेल, बुद्ध चरित्र असेल अश्वघोषांचं, या चरित्राला एक पूर्व परंपरा आहे. त्या पद्धतीने आत्मकथनाला पूर्व परंपरा नाही. आत्मकथन केव्हा सुरू झाले तर एकोणीसशे साठ मध्ये दलित साहित्य आलं आणि दलित साहित्यामधून आत्मकथनाची निर्मिती झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एकमेव प्रेरणा आणि आधुनिक काळामध्ये आत्मकथन हा प्रकार आला, म्हणून त्याला पूर्व परंपरा नाही. स्वकथन स्वतःच्या वेदना, उपेक्षा, अवहेलना, संघर्ष घेऊन समाजाचा तपशील मांडत असते. मित्रांनो, आत्मकथनाचे एक आणखी वैशिष्ट्य आहे. आत्मकथनामध्ये ज्या वेदना येतात ना, त्या वेदना आपल्या ज्या वेदना आहेत त्या उसवून उसवून सांगण्यासाठी येत नाही, तर समाज हा असाही या काळामध्ये फसलेला आहे, या गलितगात्र परिस्थितीमध्ये फसलेला आहे, या वेदनामय जगामध्ये या फसलेला आहे हा समाज. या समाजाचं परिवर्तन होण्यासाठी त्यामध्ये वेदना येतात. वेदना व्यक्त करताना परिवर्तन आणि त्यासाठी कृती अपेक्षित असते. ही कृती अपेक्षित धरून आत्मकथनामध्ये वेदना येते आणि मानवतावादी मूल्यांची रुजवणूक करण्यासाठी स्वकथनांची निर्मिती झालेली आहे. बघा मित्रांनो, दलित साहित्याचा विद्रोह हा विध्वंसक नाही आहे. दलित साहित्यातल्या शिव्या, दलित साहित्यातला विद्रोह हा समाजाला जाळण्यासाठी नाही आहे, तर जे वाईट असेल ते जाळून त्यातून पुन्हा नवनिर्माण करण्यासाठी आहे. म्हणून दलित साहित्यातील विद्रोह हा विध्वंसक नसून तो नवनिर्माणक आहे. आत्मकथन हे मानवतावादी मूल्य रुजवण्यासाठी आहे की बघा, एक माणूस, एका माणसाने दुसऱ्या माणसावर कशा पद्धतीने अन्याय अत्याचार केलेला आहे आणि म्हणून मग यानंतर यानंतर कुणीही कुणालाही न लेखू नये, कुणा न लेखू नये, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. अशा पद्धतीचा हा मानवतावादी विचार आत्मकथनामधून येतोय.
म्हणजेच कुणाला काळा गोरा हिरो हिरवा समजू नये अशा पद्धतीचा एक विचार, माणसाने माणसावरच सूक्त रचावे आणि माणसाने माणसासाठीच गीत गावे अशा पद्धतीचं एक मानवतेचं गीत गाण्याचा प्रयत्न आत्मकथनामधून होतो आहे. मानवतेचं मूल्य रुजवण्यासाठी आत्मकथनाची निर्मिती होते आहे. आणि आपल्याला असंही म्हणता येतं की वास्तव आत्मकथनामधून समाजाच्या स्थितिगतीचा आढावा घेतला जातो आहे. एकूणच काय मित्रांनो, तर आत्मचरित्रापेक्षा आत्मकथन हा प्रकार पूर्णतः वेगळा आहे, त्याची मूस वेगळी आहे. आत्मकथनकारांचा समाज वेगळा आहे, त्यांच्या वेदना वेगळ्या आहे, त्यांचं दुःख वेगळं आहे आणि तो ते दुःख निवारण्यासाठी, ते दुःख जगाच्या पटलावर मांडण्यासाठी आत्मकथनाची निर्मिती झालेली आहे. आत्मकथनकार हा स्वतः मी कसा घडलो हे व्यक्त करण्यासाठी तो लिहित नाही, तर मी त्या समाजामधून घडलो. कोणत्या समाजामधून? मग तो समाज येतो आहे. समाजाचं दिग्दर्शन करणे, समाजाच्या स्थितिगतीचं दिग्दर्शन करणे हे आत्मकथनाचं वैशिष्ट्य आहे, उद्दिष्ट आहे. मित्रांनो, मला अपेक्षा आहे की तुम्हाला आत्मकथन म्हणजे काय हे नेमकंपणानं समजलं असेल. धन्यवाद.